shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या काही दिवसापासून पुणे, मुंबई, कोल्हापूर येथे पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले आहे. त्याच पार्श्वभूमीवर नगर शहरातील सीना नदीला देखील गतवर्षी पूर येऊन मोठ्या संख्येने नागरिकांचे नुकसान झाले होते. अनेक घरात पाणी शिरले होते. नगर शहरात देखील पावसामुळे पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाने सज्ज राहत आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आशयाचे पत्र आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना दिलं आहे. पाणी साचून राहत असलेल्या ठिकाणी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने करण्यात यावे. शहर व उपनगरात अंतर्गत काही रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची देखील दुरुस्ती करण्यात यावी. जुनी व धोकादायक झाडे काढण्यात यावी. आपत्ती उद्भवल्यास बचाव कार्यासाठी आवश्यक साधनसामग्रीची उपलब्धता सुनिश्चित करण्यात यावी असे आमदार जगताप यांनी पत्रात म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झालेले आनंद लहामगे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. लहामगे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आमदार जगताप यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, विक्री तिवारी, उद्योजक सचिन डेरे पाटील, पप्पू पाटील आदी उपस्थित होते. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख लहामगे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. नगर शहरासह जिल्ह्यातील मारहाण व इतर गुन्हेगारीतील घटना पाहता नागरिकात एक प्रकारचे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात हाणामारीच्या विविध घटना कायम घडताना दिसतात. आता थेट पोलीस ठाण्यासमोरच हाणामारीची घटना घडली आहे. शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यासमोर दुचाकीवर सिनेस्टाईलने येऊन दहशत करत तिघा जणांनी लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. या घटनेत नागरिकांमध्ये घाबरटीचे वातावरण निर्माण झाले आहे. रेल्वे गाडीची धडक बसून एकाचा मृत्यू झाल्याची घटना निंबळक शिवारात गुरुवारी सायंकाळी घडली. गौतम रामदास भोसले असे मयताचे नाव आहे. गौतम भोसले हे निंबळक शिवारात असलेल्या रेल्वे गेटजवळ रेल्वे मार्गाशेजारी गुरुवारी सायंकाळी जखमी अवस्थेत आढळून आला. त्यांना त्यांचा नातेवाईक सोन्या सुनील पाचारणे यांनी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर बटुळे यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबतची माहिती दवाखाना ड्युटीवर असलेल्या तोफखाना पोलीस ठाण्यातील सहफौजदार जठार यांनी MIDC पोलिसांना कळवली.
नगर दौंड रस्त्यावर VRDE जवळील रस्ता गेट नंबर 1 येथे रस्ता दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने अपघात होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगर दौंड महामार्ग 2 दिवस वाहतुकीसाठी बंद राहणार आहे, असा आदेश रेल्वे प्रशासनाने जारी केला आहे. हा आदेश 27 ते 28 जुलैपर्यंत लागू राहणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.